नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूपच महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यामुळे तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ सेव्ह या प्लेलिस्टमध्ये सेव्ह राहील. तर रक्तातील हिमोग्लोबिनची कमतरता बनते अनेक आजारांचे कारण. आहारामध्ये या 11 गोष्टींचा समावेश अवश्य करा. महिलांनी तर हा व्हिडिओ अवश्य पहा आणि इतरांना देखील शेअर करा. शरीरामध्ये विविध प्रकारचे पोषक घटक आढळतात, जे शरीर सुरळीत चालण्यासाठी मदत करतात. कोणत्याही पोषक तत्वांची कमतरता तुमच्यासाठी हानिकारक ठरू शकते. यामध्ये हिमोग्लोबिन खूपच महत्त्वाची भूमिका पार पाडते. हिमोग्लोबिन फुफ्फुसामधून ऑक्सिजन घेऊन रक्ताद्वारे संपूर्ण शरीरामध्ये वाहून नेण्याचे काम करते आणि चुकीचा आहार आणि जीवनातील असमतोलामुळे अनेकांच्या रक्तातील हिमोग्लोबिनचे प्रमाण कमी होऊ लागले आहे. ही एक चिंतेची बाब असल्याचे दिसून येत आहे. रक्तातील हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे अनेक आजार होतात. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही काही गोष्टींचा समावेश तुमच्या आहारामध्ये करू शकतात. तर सर्वात पहिली गोष्ट म्हणजे अंजीर. अंजीर हे फळे आणि सुकामेवा या दोन्ही प्रकारांमध्ये मोडते. शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यासाठी तुम्ही तुमच्या आहारामध्ये अंजिराचा समावेश अवश्य करा, कारण अंजिरामध्ये vitamin A, B1, B2, calcium, लोह, फॉस्फरस, मॅंगनीज, सोडियम, पोटॅशियम आणि क्लोरीन मोठ्या प्रमाणामध्ये आढळते. नंबर 2 म्हणजे पालक. पालकाच्या सेवनामुळे देखील शरीरातील हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढण्यासाठी खूप जास्त मदत होते, कारण पालकामध्ये कॅल्शियम, सोडियम, क्लोरीन, फॉस्फरस, खनिज, क्षार आणि प्रथिने यांसारख्या घटकांसह लोह देखील मुबलक प्रमाणात आढळते, जे तुमच्या शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यासाठी मदत करते. तिसरी गोष्ट म्हणजे डार्क चॉकलेट. डार्क चॉकलेट कोकोपासून बनवले जाते आणि कोकोचा वापर थकवा, अपचन, नैराश्य इत्यादी अनेक समस्यांसाठी देखील केला जातो. डार्क चॉकलेटमध्ये सुमारे 80% कोको असते.
ज्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह असते. डार्क चॉकलेट हिमोग्लोबिनची कमतरता दूर करण्यासाठी खूपच महत्त्वपूर्ण आहे. चौथी गोष्ट म्हणजे खजूर. खजूर हिमोग्लोबिनची कमतरता दूर करण्यासाठी खूपच फायदेशीर मानले जाते, कारण खजुरामध्ये तांबे, magnesium, manganese, vitamin B6, अचिन, पॅन्टोथेनिक ॲसिड आणि रिबोफ्लेविन यांसारखे पोषक तत्व खजुरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये असतात. ॲनिमियावर मात करण्यासाठी रोज सकाळी रिकाम्या पोटी कोमट दुधासोबत खजूर अवश्य खा. पाचवी गोष्ट म्हणजे अक्रोड. शरीरामधील हिमोग्लोबिनची कमतरता अक्रोड खाऊन भरून काढता येते, कारण अक्रोडमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड्स मोठ्या प्रमाणामध्ये आढळतात. याशिवाय अक्रोडामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर आणि व्हिटॅमिन बी भरपूर प्रमाणात असते आणि हे व्हिटॅमिन यांचा चांगला स्रोत आहे. पेरू, पपई, संत्री आणि द्राक्षे व्हिटॅमिन सीची कमतरता पूर्ण करतात. व्हिटॅमिन सीची कमतरता दूर होताच हिमोग्लोबिनची कमतरता देखील दूर होते. ब्रोकोली, टोमॅटो, फ्लॉवर, बटाटा आणि कोबी या व्हिटॅमिन सी समृद्ध भाज्यांचा अवश्य आहारामध्ये समावेश करा. नंबर 6, बीट. बीट हा लोहाचा उत्तम स्रोत आहे. याचे सेवन केल्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यासाठी देखील मदत होते, कारण बीटामध्ये कॅल्शियम, लोह, व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणामध्ये असते. याशिवाय बीट हे फोलिक ॲसिड, फायबर, मँगनीज आणि पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे. संतुलित आहारामध्ये संपूर्ण धान्यांचा समावेश असावा. शेंगांचा आहारात समावेश करावा, कारण शेंगा हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवतात. यासाठी तुम्ही सोयाबीन, पांढरा राजमा आणि हरभरा आहारामध्ये अवश्य समाविष्ट करा. नंबर 7, डाळिंब. डाळिंबामध्ये लोह, मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि जीवनसत्वे मुबलक प्रमाणामध्ये आढळतात.
ज्यामुळे शरीरातील हिमोग्लोबिन वाढण्यासाठी मदत होते. याच्या रोजच्या सेवनामुळे लाल रक्तपेशी तयार होण्यासाठी मदत होते. डाळिंब रक्तातील लोहाची कमतरता दूर करते आणि ॲनिमियासारख्या आजारांपासून आराम देते. नंबर 8, मध. मधामध्ये अनेक प्रकारचे गुणधर्म असतात. मध अनेक रोगांवर औषधाचे काम करते. ॲनिमियाच्या रुग्णांसाठी देखील मध खूपच फायदेशीर आहे. 100 ग्रॅम मधामध्ये 0.42 मिलीग्रॅम इतके लोह असते. त्यामुळे याच्या सेवनाने अशक्तपणा दूर होतो. तरी देखील माहिती आवडली असेल तर इतरांपर्यंत अवश्य शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत देखील अवश्य शेअर करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.